अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण को करत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चार डिसेंबरला आपली दत्तजयंती आलेली आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये दत्तजयंती चार डिसेंबरला असणार आहे. या दिवशी गुरुवार देखील आहे. तर बघा, स्वामी समर्थ केंद्रामध्ये मठामध्ये सात दिवसाचा सप्ताह हा भरत असतो. सप्ताह म्हणजे काय, तर अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ हा असतो. तर या सप्ताह काळामध्ये म्हणजे सात दिवसामध्ये दत्तजयंतीपर्यंत या सात दिवसांच्या काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सर्व केंद्रामध्ये, मठामध्ये, घरामध्ये खूप सेवेकरी करत असतात. तर आताच बघा, येत्या आपल्या अठ्ठावीस नोव्हेंबरपासून म्हणजेच या दिवशी आहे वार शुक्रवार, अठ्ठावीस नोव्हेंबर त्या दिवसापासून अखंड नामजप यज्ञ सप्ताहाला सुरुवात होत असते. तर सुरुवात होणार आहे दत्तजयंतीनिमित्त आणि तो असणार आहे आपलं पाच डिसेंबरपर्यंत. तर हा सप्ताह काळ, सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण भरपूर सेवेकरी करणार आहेत, भक्तजन करणार आहेत आणि दत्तभक्तसुद्धा करतात. पण आपल्याला माहिती आहे का, आपण सांसारिक व्यक्ती आहोत, सांसारिक अडचणी नेहमीच असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. तर अशा वेळेस काय होतं की प्रत्येकाची इच्छा असते की दत्तजयंतीनिमित्त या सप्ताह काळामध्ये भरभरून सेवा करावी, पारायण करावं, भरभरून ज्या काही सेवा मिळेल त्या सर्व सेवा कराव्या. पण काय होतं, सप्ताह काळामध्ये म्हणजे सात दिवस म्हटलं तर काही ना काही अडचणी येत असतात, काहीतरी कार्यक्रम असतात. लग्नसुद्धा आता लग्न समारंभ सुरू झालेले आहेत, साखरपुडा असेल, लग्नकार्य असेल, वास्तुशांती असेल, सर्व कार्यक्रम सुरू झाले आहेत. तर या निमित्ताने किंवा लहान बाळ आहे किंवा इतर काही अडचणी आहेत, सांसारिक अडचणी आहेत की जेणेकरून तुम्हाला अठ्ठावीस नोव्हेंबरपासून ते पाच डिसेंबरपर्यंतच्या सप्ताह काळामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला जमणार नसेल तर तुम्ही एकवीस दिवसाची अत्यंत प्रभावी दत्तसेवा म्हणा, स्वामी सेवा तुम्हाला करायची आहे. तर बघा, अतिशय पर्वणीचा हा काळ आहे. तर वर्ष आता संपत आलेला आहे, डिसेंबर महिना आलेला आहे जवळ, नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. मग आपल्या नवीन म्हणजेच येणाऱ्या नवीन वर्षाची आपल्याला चांगली सुरुवात करायची आहे. तर आपल्या इच्छा आहेत त्या सर्व काही पूर्ण व्हावा यासाठी आपण धडपडत आहोत. तर सर्व काही पूर्ण करायची इच्छा असेल तर नक्कीच या दोन हजार पंचवीसचा शेवट हा आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने किंवा श्री स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाने करायचा आहे. तर या सर्व सेवा करून आपल्याला आपल्या पुण्याचं गाठोडं तयार करायचं आहे, जेणेकरून त्या अडीअडचणीच्या संकटांच्या काळामध्ये हे पुण्याचं गाठोडं किंवा आपलं पुण्यकर्म, चांगले कर्म कामी येत असतं आणि ते संकट कुठेतरी टळून जात असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे की येत्या दत्तजयंतीनिमित्त एकवीस दिवसाच्या कुठल्या स्वामी सेवा दत्त स्वामी सेवा आपल्याला करायच्या आहेत, जे नियम अटीसहित मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असेल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला या दिवशी आलेली आहे दत्तजयंती आणि दत्तगुरूंचा वार पण गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे. तर या शुभदिनी आलेली आहे दत्तजयंती. तर बघा, जयंतीनिमित्त आपण सर्वांनी एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात करायची आहे. एकवीस दिवसाची सेवा म्हटलं की बऱ्याच जणांना प्रश्न असतो की कोणती सेवा करावी, ही सेवा करू की ती सेवा करू. बऱ्याच जणांना असं असतं की मला प्रॉब्लेम आहे, माझा हा प्रॉब्लेम सुटण्यासाठी मी कोणती सेवा करावी, कोणतं पारायण करावं, ती समस्या आहे तर ती समस्या सुटण्यासाठी मी कोणती सेवा करावी किंवा कोणतं पारायण करावं, इच्छा आहे तर इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणती सेवा करायची, पारायण करायचं, या संदर्भात मी माहिती देणार आहे. तर बघा, फक्त एकच सेवा तुम्हाला श्रद्धेने, विश्वासाने आणि संकल्पयुक्त करायची आहे. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, तुम्ही प्रत्येकजण ही सेवा करू शकता. एकवीस दिवसांची सेवा करण्यासाठी आपल्याला तेरा नोव्हेंबरपासून सुरुवात करायची आहे. जर आपण तेरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात केली तर चार डिसेंबरला आपला एकवीसवा दिवस येतो आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या सेवेची सांगता होते. म्हणून तुम्ही तेरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला अगोदरपासून सेवेला सुरुवात करायची आहे, की मासिक धर्म आहे, मासिक धर्माचे चार पाच दिवस त्यामध्ये जातात, तर काही हरकत नाही, तुम्ही अगोदरपासून तुम्ही सुरुवात केली तरी चालेल, सेवेला से सुरुवात करू शकतात. तर त्या दिवशी सर्वात प्रथम संकल्प करायचा आहे आणि संकल्प करूनच सेवेची सुरुवात करायची आहे. तर जी काही तुमची इच्छा असेल ती तुमची इच्छा संकल्प करून बोलायची आहे, संकल्प सोडायचा आणि मगच सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, कोणतीही सेवा करताना घाबरायचं नाही, नियमांची भीती बाळगायची नाही, कारण देवगुरू हे कधीही कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मामुळं होत असतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भक्तीचा भुकेला आहे, भीतीचा विषय नाही आहे. तर ते देव हा भक्तीचा विषय आहे. कोणतीही सेवा पारायण म्हटलं की बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की पूजा मांडणी करावी लागते का, एकवीस दिवस मग तशीच पूजा मांडणी ठेवायची का? तर काही हरकत नाही. या सेवेसाठी तुम्हाला कोणतीही पूजा मांडायची नाही किंवा मांडणी करण्याची गरज नाही. तर देवघरासमोर बसायचं आहे आणि सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही दिवसभरामध्ये सेवा करू शकता. पण सकाळी आपलं स्नान झालं की तुमच्याकडे वेळ असेल तर लगेच तुम्ही सेवा केली तरी अतिशय उत्तम, कारण की आपण बाहेर कुठे गेलेलो नसतो, आपण शुद्ध मनाने एकदम फ्रेश मनाने असतो, कुठे इकडं तिकडे गेलेलो नसतो, त्यामुळे आपलं मन एकदम शांत असतं सकाळी सकाळी. त्यावेळेला तुम्ही सेवा नक्कीच करू शकता.
तुम्ही देवपूजा झाल्यानंतर लगेच तुमची सेवा करून श करून घ्या. शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा आणि आपण आपली सेवा करायची आहे. तरीसुद्धा सेवा करू शकतात. सेवेसाठी काही अशी अडचण येणार नाही. सांगितल्याप्रमाणे तुम्ही तिन्ही वेळेला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीही सेवा करू शकता. पण सेवा करण्याची जागा, सेवा करण्याची वेळ आणि सेवा करताना जे आपण आसन घेतो ते या एकवीस दिवसामध्ये एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा की एकवीस दिवसामध्ये कधी तर अडचण आली तर एखादा दिवस आपल्या रोजच्या ठरलेल्या वेळेला आपल्याला वाचन करायला, सेवा करायला जमलं नाही तर त्यामध्ये एक दिवसाचं काही होणार नाही, हरकत नाही. मात्र एक वेळ ठेवण्याचा प्रयत्न करा एकवीस दिवस. आपली सेवा झाली की आसन उचलून ठेवायचं आणि परत दुसऱ्या दिवशी सेवा करताना तेच आसन आपल्याला घ्यायचं आहे. देवासमोर दिव दिवा लावून धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायला बसायचं आहे. तर ती एक मन आहे ना बघा, याचा अर्थ असा होतो की सर्व आजारावरती एकच गुणकारी औषध, त्याचप्रमाणे तुमच्या सर्व सम समस्यावरती ही एकच गुणकारी सर्वात प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. तर याचं पारायण आता आपल्याला काय करायचं आहे की मोठी पूजा मांडणी करायची नाही. तुम्हाला अवघड वाटत असेल की ही सेवा खूप ही आहे म्हणजे अवघड आहे, असं काही नाही. ही सेवा खूप साधी सोपी आहे. तुम्हाला जो सर्वात मोठा भ्रम आहे तो भ्रम सोडून द्या. त्यासाठी फक्त तुम्हाला मंत्र, स्तोत्र, पारायण, नामस्मरण करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण नामस्मरण करत नाही तोपर्यंत आपल्या कोणत्याच सेवेला अर्थ येत नाही. तर एकवीस दिवसामध्ये तुम्ही संकल्प एक तो स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करायचे आहेत. तर एक पाठ कधी पूर्ण होतो? स्वामीचरित्र सारामृताच्या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. तर ते एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पूर्ण पठण करायचे आहेत. एका बैठकीमध्ये पठण करू शकता. जर लहान मुलं असेल तर तुम्ही दोन बैठकीत एक पारायण किंवा एक पाठ पूर्ण करू शकतात. तर स्वामीचरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. एकाच जागेवर बसून एकाच वेळेमध्ये न उठता, कोणाशीही न बोलता आपण आपल्या पहिल्या अध्यायापासून एकवीस अध्यायापर्यंत संपूर्ण ग्रंथ वाचतो. त्यालाच म्हटलं जातं स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण किंवा एक पाठ झाला. तर याप्रमाणे तुम्हाला एकवीस पाठ करायचे आहेत. दररोज एक पाठ करायचा आहे. तर हा पाठ पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. सेवा सुरू करण्याअगोदर तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ करा किंवा अकरा माळा करा, तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक ते एकवीस अध्याय पूर्ण पठण करा आणि एक वेळा तारक मंत्र पठण करा किंवा अकरा वेळा करा, जमल तसं तुम्ही करा. असं फिक्स ह्याच्यामध्ये काही बंधन नाही की तुम्हाला अकरा वेळेस वाचावंच लागेल, नाही. तुम्ही एक वेळेस जरी तारक मंत्र म्हटलात तरी पण चालेल. तर अशी तुम्हाला सेवा करायची आहे. एकवीस दिवस एकवीस पारायणं करायचे आहेत, एकवीस पाठ करायचे आहेत. म्हणजेच पारायण आणि पाठ एकच.
तर तुम्हाला याच्यामध्ये नियम हाच राहील की तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता, त्यामध्ये तुम्हाला परान्न वर्ज्य असणार आहे. परान्न म्हणजेच बाहेरचं कोणाचंही काही खायचं नाही. मांसाहार वर्ज्य असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला मार्गशीर्ष महिना तर आपण सर्वजण पाळतच असतो, नॉनव्हेज घरामध्ये बनवत नाही. त्यामध्ये तुम्हाला संकल्प केल्यानंतर तुम्हाला कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाचं मन दुखवायचं नाही. तर येत्या तारीख तेरा तारखेपासून तुम्ही वाचनाला सुरुवात करा. रोज एक एक अध्याय, याप्रमाणे चार डिसेंबर तुम तुमचा एकवीसवा अध्याय येईल, एकवीस पारायणाची सांगता होईल. तर एकवीस दिवसामध्ये स्वामीचरित्र सारामृताची तुमच्या इच्छेनुसार पाठ किंवा पारायण करू शकता. आता ही सेवा करत असताना नियम काय पाळायचे, तर या दिवसामध्ये मांसाहार वर्ज्य करायचाच आहे. घरातील सर्वांनीच मांसाहार हा वर्ज्य केला तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. पण घरातील मंडळींनी ऐकलं नाही तर काही हरकत नाही, तुम्ही मांसाहार करू नका. घरातील मंडळींनी जे काही करायचं असेल ते करू शकतात. जर तुमच्या घरामध्ये मांसाहार बनवायचा असेल तर तुम्ही अगोदर सेवा करून घ्या, त्यानंतर तुम्हाला जे काही बनवायचं असेल ते तुम्ही बनवा. तर परंतु एकवीस दिवसामध्ये घरामध्ये मांसाहार नाही बनवला तर अतिउत्तम. एकवीस दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तेवढे चार दिवस तुम्हाला थांबवायचं आहे. मासिक पाळी झाल्यानंतर परत तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, दत्तजयंतीनंतर सुद्धा तुमचे काही पारायण राह किंवा पाठ राहिले असतील तर काही हरकत नाही. ज्या दिवशी दत्तजयंतीनंतर तुमचं पारायण पूर्ण होईल त्या दिवशी तुम्ही पारायणाची सांगता करू शकता, उद्यापन करू शकता. उद्यापन करण्यासाठी मुलं मुली, तुमच्या सासूबाई सासरे किंवा तुमचे मिस्टर असतील आणि ते जर म्हटले की ठीक आहे आम्ही वाचतो, तुम्हाला मासिक पाळी असेल चार दिवस त्यांनी पारायण केलं, त्यांनी वाचन केलं तरीसुद्धा चालतं. जर नाही केलं तर तुमचं दत्तजयंतीच्या नंतर पण चार दिवस पुढे गेलं तरी काही हरकत नाही, तुम्ही त्यानंतर उद्यापन करा. उद्यापनाला असं काही मोठं करावं असं काही नाही, तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनेही उद्यापन करू शकता. एक मुलगा जेवू घातला किंवा दहा मुलं किंवा अकरा मुलं जेवू घातले तरीही काही हरकत नाही. त्या दिवशी तुम्हाला मठात केंद्रात जाऊन तुम्हाला तिथं स्वामी महाराजांना एक नारळ, फूल, अगरबत्ती, खडीसाखर तिथे ठेवायची आहे, दर्शन घ्यायचं आहे, अन्नदान करायचं आहे. उद्यापनाच्या त्या दिवशी तुमच्या यथाशक्ती तुम्ही करू शकता. जमलं तर करा, नाही झालं तर काही हरकत नाही, परंतु एकवीस दिवसाची ही सेवा करा. बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.